चिचारी येथील पाण्याच्या टाकीचे प्रकरण, शिवसेनेने केले आमरण उपोषण. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यामध्ये असलेल्या मौजे चिचारी येथे तेरा जून दोन हजार चोवीस रोजी जलजीवन मिशन अंतर्गत नव्यानेच बांधकाम केलेली पाण्याची टाकी अचानकपणे कोसळली होती. त्या टाकी बांधकामांमध्ये कंत्राटदार यांनी निकृष्ट दर्जाचे सिमेंट, रेती आणि लोखंड वापरले असून त्या कंत्राटदाराला ब्लॅकलिस्टमध्ये टाकावे आणि अधिकाऱ्यांविरोधात कारवाई करावी या मागणीसाठी खामगाव येथील पाणी पुरवठा कार्यालयासमोर शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे गटाचे शेख मुस्ताक हे आमरण उपोषणाला बसले आहे.
मेरा नाम शेख मुश्ताक शेख ईसा, अल्पसंख्यक जिला प्रमुख शिवसेना उद्धव ठाकरे गट.
क्या मांग के लिए आप यहाँ पे बैठे हो?
हम इसलिए मांगते इसलिए बैठे यहाँ पर कि चिचारी गांव में टाकी गिरी थी, वो टाकी के अंदर बोकस काम हुआ, उसके अंदर रेती हुआ, बोकस सीमेंट बोकस वापर हुआ और उसके बाद में अगर वो टाकी गिर जाती तो उसके बाद में मदरसा था, मदरसे के ऊपर अगर टाकी गिर जाती तो कम से कम भी तो दस पंद्रह लोगों का नुकसान हो जाता था. और वो ठेकेदार ने, हमारी मांग ये है कि ठेकेदार का ब्लैक लिस्ट में उसका लाइसेंस जाने होना और कार्रवाई अधिकारियों पे होना होना, इसके लिए हम मांग यहाँ ऑपरेशन पे बैठे हुए.
मी हरीश फकीरा केदार, राहणार चिचारी, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा.
काय घटना घडली होती, कशासाठी उपोषणाला बसली होती?
ते आमच्या गावात पा जल मिशन अंतर्गत पाण्याच्या टाकीचं काम चालू होतं, पण काम पूर्ण झालं होतं, आता शेवटचा टप्पा राहिला होता. त्याच्यात ते पाण्याची टाकी वरून कोसळली. त्या ठेकेदाराचं म्हणणं असं येऊ राहिलं की ते विजेनं कोसळली, पण काही गावातल्या लोकांना हाताशी धरून बी देईना. तहसीलले पण निवेदन आमचं सो- खोट्या सह्या देऊन देईना. आमचे निवेदन दिले की टाकीवर वीज पडली म्हणून आम्हाला पण तक्रार केली, पण आजपर्यंत बुलढाणा, खामगाव, जळगाव, संग्रामपूर सगळ्या इकडे तक्रार केली, पण जे अधिकारी लोक आहे ते त्याच्यावर पण ठेकेदारानं काही त्याचं काही करून ठेवलं, कोणी आमच्या याच्यात दखल घेत नाही.